Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
प्रेमिकेचा गळा दाबून खून, अनैतिक संबंधातून घडली घटना. स्थानिक गुन्हे शाखेने आरोपीस घेतले ताब्यात. बारा जून दोन हजार चोवीस रोजी येलदरी धरणाजवळ एका महिलेचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. तात्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपासणीची चक्रे फिरवली असता आरोपीला सेलू तालुक्यातील कुपटा येथून ताब्यात घेतले व जिंतूर पोलीस ठाण्यात हजर केले असता आरोपींकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर मयत महिला ही जिंतूर येथील खैरी प्लॉट येथील रहिवासी असून तिचे नाव वैशाली जालिंदर तांबडे आहे. सदर मयत महिलेचे व आरोपी गोपाळ दिनकर इक्कर यांचे अनैतिक संबंध होते, परंतु मयत महिला ही आरोपीच्या मनाप्रमाणे वागत नसल्यामुळे आरोपीने येलदरी धरणाजवळ मुरुमखेडा परिसरातील एका निर्जळ टेकडीवर नेऊन महिलेला घेऊन गेला. तिथे दोघांमध्ये वाद विकोपाला गेल्याने रागाच्या भरात आरोपी गोपाळने महिलेच्या साडीने गळा आवळून तिचा खून केला, अशी माहिती आरोपीने प्रत्यक्ष पोलिसांना देऊन गुन्हा कबूल केला. सदर तपास पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक खोरपान यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.